हाय सगळ्यांना नमस्कार, शुभ दुपार. जेवायचं का नाही तुला? हा बस मग.
जेवायचं आता.
हो की भांडे टमाट्यात चटणी केली, तूच राहिला जेवायचं. नाही पप्पा पण राहिले तर
जा पप्पाला बोला बोल.
पप्पांना बोलव इकडे जेवाय येतात का काय विचार.
वरण भात केला.
सगळे जेवाय बसलेत म्हणा छानपैकी. आज वरण मी आत्ताच केले जेवायच्या टायमिंगला. हो का, मस्तपैकी वरण केलं, कुकरमध्ये भात केला.
थांब पप्पा.
आधी आत्याने टमाट्यात चटणी आणि भाकरी केल्या, मी परत वरण आणि भात केलं, कारण का मलाच टमाट्यात चटणी आवडत नाही खायला.
आणि पोरं घरीत ना.
आणि पोरं पण घरी होती, त्याच्यामुळे म्हटलं चला वरण भात करावं.
वरण.
मावशी पण आहे, त्या मावशीचं जेवण चाललंय छान असं. हो का, दिसा नाही तर मावशी आमच्या पांढरं दिसतंय.
येत आहे तिकडून.
इकडे येतात का?
पांढरी पांढरी पांढरे कपडे घातले, पांढरी साडी.
चला चला चला. हो का, पांढरी साडी घातली वे. नाही ती आकाशी अशी निळसर साडी आहे. आणि टमाट्यात त्रास होतो आपल्याला बाहेर, टमाट्यात चटणी काकडी खाल्ल्या, त्यामुळे मी शक्यतो काय खात नाही असं. पण चला आमचं पतिदेव आलं तर आज जेवायला लय दिवसात.
हं.
नाही कॉल होतं की राव, पण त्यांच्या ह्याच्यात होतं.
अन्य कोरड्या जागेवर.
तिकडं बसा की
बरं तिथंच जा, तिथंच आणा.
बरं बसतो.
काय झालं आमचं जेवण, पप्पाचं झालं.
गेला आती तुम्ही आत पार घालावं
काय म्हणताय पप्पा? कुठे आहे सरूड? मोबाईलने काढताय काय?
गेला म्हण
काय हा, काय म्हणती मम्मी?
जेवायला दिसल. होत आलं बाबा जेवण. पप्पाचं जेवण झालं पर पप्पा तुम्ही दोघं सगळे उठून गेला, आम्ही तिघी तर मागं राहिलोया. टिपकाय लागलं ना, मग कपडे कुठं टाकले आणून तो
घरात.
वाळ्यात सगळे
हिकडची वाळली पप्पाची पॅन्ट फक्त थोडी गार गार थोडीशी ओली होती.
तिकडचे आणून टाकायचे. झालं 12 वाजत नाही कुठं तर बघा झाला सुरू पावसाला.
थोडं वरण देऊ का? झालं, भरपूर जेवण झालं, नको थोडं. लय चांगली जेवली भाकरी टमाटर.
या सगळे जेवण करायला चला, बाहेरच दाखवते आता ओलीचं.
लय जेवण.
जेवण झालं बरं का मस्तपैकी सगळं. आणि पाऊस यायला लागला म्हणून म्हणलं चला कपडे काढा. कोंबडीचं काय झालंय काय माहिती, का म्हणून वरडते. जाऊन द्या तिकडं गेल्या वरडाय नको. चला आमचं देवघर एकदा मस्त दाखवते. हो का, छान असं पडदा काही काढत नाही, कोंबड्या घरात जातात म्हणून मस्त असं झाडून काढले. लिंबाचा लय पाला पडतोय आणि केर भरायचा राहिला. बाजा अशा उभा केल्या तर वाट्या मस्तपैकी. छान वातावरण झाले. या चिमण्या तर कुठनं येते आणि कुठं पडते त्या. अरे रामकृष्ण हरे. सीताफळ पिकली पण आणि खाल्ली पण. हो का, पिकलेलं गावले आणि दोन खाल्ली व काय करायचं. लय चिमण्या आहेत आणि तीनच होती.
उलत्या ती ना. छान असं मस्त वातावरण झाले. अजून आता बरेच फळांची झाडं लावते. घेताची आहे नाही इकडं पण आहे ती बरीच आहे. आणि आम्हाला लावायची मेथी, शापू आणि धन. त्याचं बी आणलं तर ती आता इकडं टाकायच्यात. वस्ती यायचं का ग? जाऊ की चल. जायचं होतं ग मला. ये जायचं का? हा उरक मग तुझं, जाऊ मग. हो सीताफळ 3 पिकली गावली आणि पक्ष्यांनी खाल्लेत. मस्त खोला आले ते. कोंबडी वाराटते कारण का एका कोंबडीने 2 कोंबड्यांनी 4 पिलं काढलेले. काल पावसात बघितलं नाही, 2 मरून गेली आणि 2च आहे ते. चला नीट ठेवा झाकून.
तिथं साप आहे.
हा हो का, काय झालंय माहितीये का, इथं आम्ही जेवण करून बस बाहेर निघलो आणि अचानक मला तिथं काहीतरी दिसतं त्याच्यात आणि त्या अँगल मध्ये काय आहे तीच कळलं नाही. ते टावर थांब थांब पक्ष्यांनी खाल्लं ते काढावं लागते ना. आणि मग इथं आम्ही असं सगळेजण बघतोय नेमकी काय भानगड झाली, ती बाहेर निघतंय का आत निघतंय. पण मला असं वाटतंय की घोरपड आहे ती,
कळा
घोरपड दिसते बहुतेक
बारकी असते बघ.
असं मला वाटतंय. घोरपड असेल किंवा लांबका असेल, जाऊन द्या काय असेल ते असेल, चट निघून जाईन, काय घेणे आपल्याला.
ते जास्त डोळे वरती ते असं. ते सारखंच येतंय तिथपर्यंत जातंय.
हा या इकडे ती बघतोय ना आपल्याला. चला आता कपडे काढते मस्तपैकी. छान असं वातावरण झालेलं आहे. आणि आमच्या मावशी मुक्कामाला राहिल्यात काल. आम्ही 2 दिवस त्यांना ठेवून घेतलंय, त्यांना म्हणलं काय जाऊ नका. ए कालवा कोण ते आज जातो या. कुत्री तर का नाही आमची घरची माणसं ओळखू येत नाही ती कुत्री मानाची. तर असं शुभ दुपार, बाय.